श्री स्वामी समर्थ. ज्यावेळी आपण एखादा ग्रंथ वाचत असतो किंवा मग श्री स्वामी समर्थ अथवा इतर कोणत्याही देवाची देवीची पूजा अर्चना मनापासून करतो, जेव्हा आपण कोणतीही साधना, पारायण, जप तप करतो त्यावेळी आपल्या शरीराच्या आजूबाजूला दैविक वलयचक्र तयार होते. यालाच दैविक सुरक्षा कवच असे म्हणतात. आपल्या आजूबाजूला दैविक शक्तीचा वावर आहे हे कसे ओळखावे ते आपण आज पाहूया. एक, ज्या स्त्रिया घरामध्ये देवीचा घट बसवतात व त्याची मनोभावनेने पूजा करतात त्या स्त्रीला स्वप्नामध्ये हिरवी साडी घातलेली, हिरव्या बांगड्या, जोडवी असे अलंकाराने सजलेली स्त्री दिसते किंवा मग सुवासिनी बाईचे दर्शन होणे अथवा एखादी म्हातारी बाई कपाळावर आट्या पडलेली म्हातारीचे रूप घेतलेली देवी असते. जर अशी कोणतीही म्हातारी स्त्री नवरात्रीच्या काळात तुम्हाला कोणतीही मदत मागत असेल तर ते अवश्य करा, कारण कोणत्याही रूपात देवी आपली परीक्षा घेऊ शकते आणि आपल्या अडीअडचणीमध्ये ती आपल्याला मदत देखील करू शकते किंवा ती आपल्याला योग्य ते मार्ग दाखवते. दोन, ज्यावेळी आपण देवासमोर दिवा पेटवतो तेव्हा दिव्यातली ज्योत वरच्या दिशेने सरळ रेषेत डावीकडे उजवीकडे न होता सरळ रेषेत वाढत जात असेल तर समजून जावे की दैविक शक्ती आपल्या आजूबाजूला वावरत आहे असे समजावे. किंवा कधी कधी दिव्यात निरखून पाहिले तर आपल्याला देवाची आकृती तयार झालेली देखील दिसते. तीन, ज्यावेळी आपण गोमुखीतून रुद्राक्ष माळेचा जप करत असतो त्यावेळी अचानक शरीरात व नसानसात रोमांच होत असेल, सुखद अनुभूती होत असेल, समजावे की हा देवाचा वावर आपल्या आजूबाजूला आहे. चार, श्री स्वामी समर्थाच्या मठात दर्शनासाठी गेले असता व तिथून घरी आल्यावर काहीतरी शुभ संकेत भेटतात किंवा मग आपण मठामध्ये स्वामींना विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देखील आपल्याला भेटतात. आपल्याला काहीतरी असे संकेत मिळतात ज्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये आपले उत्तर समजते व स्वामी लीला यामुळेच आपल्याला समजते. पाच, आजही देवाला काही ठिकाणी कौल लावले जातात व आपले ग्रहाणे सांगून प्रश्न विचारले जातात. काही मंदिरात देवाच्या दोन भुवयांच्या मध्ये तांदूळ ठेवून विचारणा केली जाते. जर का सकारात्मक असेल उजवा, नकारात्मक असेल तर डावा गोट्या पडतो. तर काही ठिकाणी फुलांचाही वापर केला जातो.
हा प्रकार कोण कोकणात प्रामुख्याने पाहावयास मिळतो. यामध्ये देवाचे खरे तत्व दिसून येते. अनेकांना याचा अनुभव येतोच. जर काही संकेत असतील तर ते देव आपल्याला निश्चितच देतो, परंतु ते आपल्याला समजत नाही, आपल्या बुद्धीला पटत नाही. त्यामुळे आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो आणि लोकांना या गोष्टीचा अनुभव आलेला असतो. सहा. जे कुलदेवतेची वर्षातून एकदा सुद्धा ओटी भरत नाहीत अशा घरातील स्त्रीला कोणीतरी बाहेरून तिची ओळखीची सुवासिनी स्त्री तिला अचानक भेटावयास येते व चालता बोलता अचानक तिच्या तोंडून कुलदेवी तिची ओटी भर असे सांगते. त्यावेळी ती कुलदेवी त्या स्त्रीच्या मुखातून बोलत आहे असे समजावे. सात. जे दत्तगुरूंची भक्ती करतात किंवा गुरुचरित्राचे पारायण करतात ते तेव्हा रात्री डाव्या कुशीवर झोपले असता त्यांना दैविक शक्ती संकेत प्राप्त होतात. यामध्ये आपल्याला काही ना काही स्वप्नामध्ये देवाची अनुभूती येते. दत्तगुरू आपल्याला प्रत्येक वेळी काही ना काही संकेत देत असतात. गुरुचरित्राचे पारायण करताना या गोष्टीचा अनुभव येतात व आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरे देखील मिळतात, परंतु ते समजून घेता आलं पाहिजे. आठ. ज्यांना स्वप्नामध्ये जुन्या घरचे देव म्हणजेच मूळ देव दिसतात त्यांनी समजून जावे की तुम्हाला मूळ देव तुमच्या जीवनात सुख समृद्धी प्रदान करून देणार आहेत. नऊ. शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करतेवेळी किंवा जल अर्पण करतेवेळी अचानक साप दिसणे हा सुद्धा एक दैविक अनुभव आहे. किंवा मग शिवपिंडीवर वाहिलेले फूल, बेलपत्र थोड्या वेळाने आपोआप खाली पडणे. दहा. ज्या घरामध्ये मूळदेव असतो त्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गरमीत सुद्धा थंड गारवा जाणवतो. त्या घराच्या जमिनीवर पाय ठेवले असता थंडपणा जाणवतो व ज्या घरात देवी देवता प्रवेश करतात त्या घरात प्रसन्नता व शांतता जाणवते. अशा घरात दैविक तत्व मोठ्या प्रमाणात रूढ असते. त्या घरात आनंदाचा आनंदच आनंद नांदत असतो. प्रत्येक सदस्यांचा चेहरा हसमुख असतो. अकरा. तुळजापूर, शिर्डी, गाणगापूर, नरसिंहवाडी, अक्कलकोट, शेगाव यासारख्या तीर्थक्षेत्री गेल्यावर प्रवासात काही अडचणी आल्यास त्यात अचानक मदतीसाठी कोणीतरी व्यक्ती धावून येतं व मार्ग मोकळे करतो. जे लोक कधीही तिकडे जातात, नियमित असा थकवा कधीतरी असो, पण त्या लोकांना या गोष्टीची अनुभूती येतेच. काही जणांची गाडी बंद पडते, काही जणांना र राहण्यासाठी जागा नसते, असे बरेच प्रॉब्लेम येतात, परंतु त्यांच्यातून मार्ग निघतो.
बारा. घरातल्या व्यक्तीला अंगात ताप आला असल्यास गाणगापूरचे भस्म, खंडोबाचा भंडारा, हळद, ज्योतिबाचा भंडारा, लाल गुलाल, काळूबाईचा अंगारा यापैकी काहीही आजारी माणसाच्या अंगाला हातापायाला लावले असता अंगातील ताप शरीराबाहेर टाकला जातो व मोठ्या प्रमाणात घाम सुटतो. त्या आजारी व्यक्तीला आराम मिळतो व लवकर बरा होतो. यामधून देवाचे खरे तत्व कळते. तेरा. शिवलिंगावर रुद्राभिषेक केल्यावर आपल्या मनातले वाईट विचार, क्रोध, भय, चिंता ही नाहीशी होते व मनाला सुखद सु असा अनुभव होतो. ज्यावेळी आपण देवासमोर एकांतात ध्यान करत असतो, एकांत म्हणजे इतर कोणीही नाही, फक्त देव आणि आपण, त्यावेळी अचानक हलका सुगंधी वास येतो. त्यावेळी समजून जावे की देव आपल्याला भेटावयास आला आहे व तो अदृश्य अवस्थेत आहे. यामध्ये जो दत्त महाराजांचे ध्यान करतो त्याला चाफ्याच्या फुलांचा, स्वामी महाराजांचे ध्यान करतो त्याला त्यावेळी बकुळीच्या फुलांचा, शिवशंकर यांचे ध्यान करतेवेळी पारिजातकाच्या फुलांचा, भगवान विष्णू व त्यांच्या अवतारापैकी कोणाचे ध्यान केले असता चंदनाचा वास येत असतो. देवीची उपासना करताना मोगरा किंवा माळीच्या फुलांचा वास येतो. तेरा. लहान बाळ संध्याकाळच्या वेळी हसत खेळत काही इशारा करत असेल तर समजून जावे की इथे दैवी शक्ती वावरत आहे. कारण लहान बाळाला कोणती तरी प्र प्रतिकृती जाणवत असते, पण ते समजून घेणे त्यांच्या विचारांच्या पलीकडे असते. चौदा. चिमण्यांनी आपल्या घरामध्ये घरटे बनवणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की चिमणी घरामध्ये घरटे बांधून तिथे पिल्ले जन्माला घालते तर घरामध्ये अनेक आनंद येण्याचे प्रतीक आहे. या संकेतानंतर काही काळातच आपल्या घरामध्ये अनेक शुभ समाचार मिळवण्यास सुरुवात होते आणि घरापासून संकटे दूर राहतात. त्यामुळे चिमणीचे आपल्या घरामध्ये घरटे करणे चांगला संकेत मानला जात असतो. अशा त्यांच्या घरट्याला अथवा त्यांच्या अंड्यांना काहीही इजा पोहोचू नये, अन्यथा या उलट होण्याची शक्यता देखील असते. पंधरा. रस्त्यावरून चालत असताना अचानक लख्ख प्रकाश डोळ्यासमोर येतो व आपण आपले डोळे दोन्ही हाताने झाकून घेतो व नंतर हळूच डोळे उघडून पाहतो तर लख्ख प्रकाश गायब झालेला दिसतो. त्यावेळी आपण मनात विचार करतो की काय असावे. हा सुद्धा दैवी अनुभूतीचाच प्रकार आहे. सोळा. जी व्यक्ती संकटाच्या पेचात सापडली किंवा तिला असं वाटत असेल की आज तरी आपले काम होईल का, किंवा मग ऑफिसमध्ये जाताना या भीतीपोटी घरातून बाहेर पडावे की नाही, अशा झालेल्या व्यक्तीने गळ्यात वैजयंती माळ धारण करून कामाच्या ठिकाणी जावे. यामुळे होणारा त्रास शिथिल होऊन सर्व कामे सुरळीत पार पडतात व हळूहळू मन हलके होत जाते.
ही सुद्धा देव आपल्याबरोबर असल्याचा संकेत आहे. घरामध्ये आपोआप तुळस उगवणे. तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवले तर शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणार असल्याचे समजावे. सतरा. आपोआप दुर्वा उगवणे. घरातील बागेमध्ये दुर्गा दुर्वा उगवल्यास समजावे की घरामध्ये आता कोणत्याही कामात अडथळे येणार नाहीत. देवाने हा आपल्याला संकेत दिलेला असतो, कारण गणपतीला दुर्वा आवडतात आणि गणपतीचं आपले विघ्न दूर करतो आणि आपले काम निर्विघ्नपणे पार पाडतो. अठरा. सकाळी उठल्याबरोबर जर नारळ म्हणजे श्रीफळाचे दर्शन झालं तर एखादी चांगली किंवा गोड बातमी येणार आहे असे संकेत मानले जातात. नारळाला शुभ मानले जातात. घरातील नारळ आपोआप तडकणे म्हणजे घरामध्ये एखादे नारळ ठेवलेले असले आणि त्याला आपोआप तडा गेला तर समजावे घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतली आणि तुमच्या घरात कोणतीही अडचण येणार नाही. एकोणीस. जर घरातील एखादी व्यक्ती जास्त त्रास सहन करत असेल किंवा मग हॉस्पिटलमध्ये असेल तर मग अशावेळी त्याच्या कुटुंबियांच्या गळ्याखाली अन्नाचा एक घास उतरत नाही. त्यांना उद्या काय रिपोर्ट येईल, डॉक्टर काय सांगेल याची भीती सतावत असते व झोपही लागत नसते, याची भीती सतावत असते. अशावेळी देवाच्या समोर नारळ ठेवून घराने घातले असता काही वेळात आपल्याला काहीतरी संकेत देव देतो आणि आपल्यालाच तारत असतो. वीस. देवाचे सत्व आजही या कलियुगात आहे. देव हा उघड्या डोळ्यांनी कधीही दिसत नाही व दिसणारही नाही. तो फक्त मी आहे, तुझ्या आजूबाजूलाच आहे याची चाहूल देतो. म्हणून देवावर श्रद्धा ठेवा. तुम्हालाही अशा प्रकारे दैवी शक्तीचा अनुभव एकदा तरी येईल. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.